छगन भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक जुनं, अनुभवी आणि वादग्रस्त तरीही जनाधार असलेले नेते आहेत. गेल्या काही वर्षामध्ये ते जरी बाजूला पडलेले दिसून असले तरी आजच्या शपथविधीने पुन्हा एकदा सत्तेच्या केंद्रस्थानी ते आले आहेत. या घटनेचे राजकीय परिप्रेक्ष्यात महत्त्व व सूचकता अधिक खोलवर पाहण्याची गरज आहे. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. नजर टाकणार आहोत आज आपण घडलेल्या घडामोडीवर. ती विशेष घडामोड म्हणजे छगन भुजबळ यांचे शपथविधी सोहळा. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार यांच्या गटात गेले होते. एक गट सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पद आणि काही विश्वासू नेत्यांना खाते वाटप झाली. मात्र भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात उशीर झाला, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यांनी काही वेळा ही नाराजी जाहीररित्या दर्शवून दाखवली होती. विशेषतः ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर ते आक्रमक झाले होते. केंद्र सरकारवर उघडपणे टीका केली होती आणि ओबीसी समाजासाठी लढा देत राहील असा ठाम विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला होता. त्यामुळे आजचा शपथविधी म्हणजे भुजबळ यांच्या राजकीय पुनरागमनाचा क्षण आहे. तो केवळ त्यांच्या मंत्रिपदाचा भाग नाही तर अनेक स्तरावर अर्थपूर्ण आहे. प्रथम म्हणजे हा निर्णय ओबीसी समाजासाठी पुन्हा एकदा नाराजीचे सूर उमटू नयेत म्हणून दिलेलं औषध असू शकतं. भुजबळ यांची ओळख ही प्रभावी ओबीसी नेत्यांमध्ये आहे. महाराष्ट्रात ओबीसी समाज मोठा निर्णायक मतदार वर्ग मानला जातो. पुढील आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय महत्त्वाचा मानला जातो. त्यात ओबीसी समाजाचे मत निर्णायक ठरेल अशी भूमिका आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांची युती ही सत्ताधाऱ्यासाठी एकत्र आलेली असली तरी मतांच्या समीकरणासाठी सामाजिक प्रतिनिधित्वाची गरज अधोरेखित केली जाते. त्यात भुजबळ यांना मंत्रिपद देणे ही राजकीय गरज होती. दुसरे कारण म्हणजे शपथविधीला राज्यातील तिन्ही सत्ता गटाचे प्रमुख उपस्थित होते. ही उपस्थिती केवळ औपचारिक नसून त्यामधून एक महत्त्वाचा संदेश देण्यात आला. भुजबळ यांचा सत्तेतील सहभाग एकसंधपणे मान्य करण्यात आला. त्यामुळे भुजबळ यांचे पुनरागमन हे या अवस्थेवरचा उपाय मानला जाऊ शकतो. तिसरे कारण म्हणजे भुजबळ हे अनुभवसंपन्न प्रशासक म्हणून ओळखले जातात. उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री अशा जबाबदाऱ्या त्यांनी भूतकाळात पार पाडल्या आहेत.
त्यांच्या कारकिर्दीला कारागृहाचा अनुभवही आहे, पण त्यातून बाहेर पडून त्यांनी पुन्हा सक्रिय राजकारणात आपली ओळख जपली. अशा वेळी त्यांना सत्तेत सामील करून घेतल्याने सरकारवरच्या सरकारच्या अनुभव शक्तीला बळकटी मिळेल अशी शक्यता गृहीत धरली जात आहे. चौथे कारण म्हणजे छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात येणे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला संतुलन देणारे पाऊल आहे. या गटात अनेक नवखे आणि काही पार्श्वभूमी विरहित नेते असले तरी भुजबळ सारख्या नेत्यांची उपस्थिती गटाचे वजन वाढवते. त्यामुळे हा गट हा केवळ सत्तेसाठी एक आलेला सम नेत्यांचा समूह नाही, तर त्यात अनुभव व सामाजिक आधार असलेले नेते आहेत असा संदेश यातून दिला जातो. या पार्श्वभूमीवरती भुजबळ यांचे कमबॅक म्हणजे एक राजकीय व्यूहरचना आहे. यात ओबीसी मतांचे संतुलन साधणे, सरकारमध्ये धैर्य आणणे, गटात असलेल्या असंतोषाचा निचरा करणे आणि अनुभव संपन्न नेतृत्वाला सरकारमध्ये सामावून घेणे हे सर्व घटक यामध्ये आढळून येतात. याशिवाय भुजबळ यांचे व्यक्तिमत्व हे नेहमी आक्रमक, स्पष्ट वक्तापणे ओळखले जाते. ते मंत्री म्हणून पुन्हा सक्रिय झाल्यावर काही मुद्द्यांवर सरकारला स्पष्ट भूमिका घ्यावी लागणार आहे. त्यांच्या बोलण्यात फायर ब्रँड शैली आहे आणि ती शैली कधी कधी सरकारसाठी अडचणीची ठरू शकते, पण जनतेसाठी ती आश्वासक ठरत आली आहे. एकंदरीत छगन भुजबळ यांचे पुनरागमन हे सत्तेच्या परिघाबाहेर गेलेल्या एक अनुभवी नेत्याचे पुन्हा केंद्रात आगमन आहे. ते केवळ एक नेता म्हणून नाही, तर एक विचार, एक समाजाचे प्रतिनिधी आणि एक सत्ता समीकरणाचा महत्त्वाचा घटक म्हणून पुन्हा ऐरणीवर आले आहेत. हे पुनरागमन आगामी राजकीय दिशा ठरवणारे ठरू शकते, विशेषतः दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर निर्माण होणाऱ्या समीकरणांसाठी. धन्यवाद. याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी PrabandhBhumi channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. आणि हा हा व्हिडिओ कसा वाटला हे आपले कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.